नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि साधारण राहीत दोन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार रुपये आणि साधारण राईत एक हजार आठशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारणत राहत पाच हजार तीनशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारणत राईत सात हजार चारशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी धर आहेत सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण रायत सात हजार दोनशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे भुईमूग शेंगा कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण रायत पाच हजार आठशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारणत आहेत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार रुपये त्रेव आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद